नमस्कार, मी दीपक शिरावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे दिनांक नऊ रोजी शिवसेना शिंदे गटात मोठे पक्षप्रवेश झाले. यावेळी बाजार समिती सदस्य सय्यद असगर सय्यद तुकडू, माजी नगरसेवक गुड्डू सेठ तसेच आमीन शहा यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला.
नगर मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सावदा शहरातील प्रतिष्ठित माजी नगरसेवक हे आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहे.
यावेळी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान भाऊ पाटील, किशोर भाऊ पाटील तसेच त्यांच्यासोबत बद्रीभाऊ परदेशी, श्यामभाऊ अकोले, फिरोज खान पठाण,
प्रवेश करणारे आपल्या सर्वांना परिचित असलेले आमचे नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सय्यद असगर बाजार,
छोटूभाऊ पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत भाऊ काय म्हणाले, बघायचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
माजी नगरसेवक आपल्या सर्वांना परिचित असलेले गुड्डूभाई, त्यांच्यासोबत असलेले असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी पुढील प्रस्तावना आपले सर्वांचे सहकारी फिरोज भाऊ माजी नगरसेवक यांना विनंती करतो की त्यांनी पुढील प्रस्तावना करावी.
प्रस्तावनामध्ये आजचा विषय हा सर्वांना कळलेला आहे. त्यानिमित्त मुक्ताईनगर मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे परिचित आणि लाडके आमदार माननीय चंदूभाऊ पाटील, आपले जिल्हा अध्यक्ष समाधान सर, सर्वांना परिचित असलेले वाघोव्या वाघोद्याचे प्रगतिशील व्यापारी किशोर भाऊ, माजी नगरसेवक फिरोज खान,
त्यांना मीटिंग चालू आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे छोटू पाटील, आपल्यामध्ये हा जो प्रवेश सोहळा आज होतोय या सावदा गावामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्व समाजाला घेऊन भाऊंनी जो विकास केलेला आहे, कोणत्याही समाजाला भाऊंनी दुखवलेलं नाही. आणि आपण म्हणतो की फुलनी फुलनी पाकळी, तसा विषय नाही आहे. भाऊंनी फुलंच दिलेलं आहे हातात, पाकळी नाही दिलेली आहे कोणत्याही समाजाच्या हातात. आणि त्यामुळे भाऊंची परत या गावांनी आणि ह्या मतदारसंघाने निवड केलेली आहे, त्यांना निवडून आणलेलं आहे.
प्रत्येक वेळी भाऊचा फोन तुम्ही पाहिलं असेल की भाऊ ज्या वेळेला त्यांच्या शहरामध्ये असतात किंवा महाराष्ट्रभर आणि पुढच्या निवडणुकीमध्ये टायगरची खूप मदत आपल्याला होणार आहे. वेगवेगळ्या पक्षाचे आज आपल्यामध्ये प्रवेश होणार आहे. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे मोठे भाऊ सय्यद असगर, माजी नगरसेवक असलेले आमचे शेख अल्लाबक्ष नझीर, गुड्डू सेठ, माझे लहान भाऊ अमीन शहा साहेब, त्याबरोबर ज्या कोणाचे प्रवेश यामध्ये होणार आहे गौरव भैरवा, त्यांच्याबरोबर असलेली एक टीम चांदभाई आणि सचिन तायडे आणि संजू तायडे याचा प्रवेश मी भाऊंना एक रिक्वेस्ट करेन की त्यांनी त्यांचा प्र माजी नगरसेवक अल्ला बेग अल्लाबक्ष शेख नजीर म्हणजे गुड्डू शेख
आओ गुड्डू भाई, ये अभिनंदन एडवांस में जाओ गुड्डू भैया जाओ, आप भी रुको।
यांचाही प्रवेश करून घ्यावा. अमीन शाह,
अमीन शाह
मूर्ती लहान आहे पण कीर्ती खूप मोठी आहे यांची आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच किती मोठी मूर्ती आहे म्हणून त्या कीर्ती मोठी आहे. चांद भाई,
मान भैया जाओ.
गौरव भैरवा, गौरव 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 भाऊ या, सचिन भाऊ तायडे, सचिन,
महिला भगिनी बसल्या का तुम्ही उठा ना, पदाधिकारी काय
संजू संजू तायडे,
हा ते.
ज्यांना कोणाला अजून प्रवेश करून घ्यायचा आहे त्यांनी माझ्याकडे नाव देऊ शकता.
सगळे
हो नीरज दादा, नीरज दादा आहे का?
सगळे हां उभे राहा.
सूरज भाऊ, सूरज भाऊ, एक ग्रुपमध्ये एक गोल फोटो पाहिजे. प्रवेश करणाऱ्यांचा.
जा तुम्ही पण जा तिकडे.
एक मिनिट हा.
बद्री मागे खरक जरा. दीपक भाऊ हात खाली करा जरा. दीपक.
आसिफ चांद कुरेशी. हा वय.
तुम्ही यार तिकडे पाहिजे होते समोर मागे.
गौरव आहे गौरव.
तुम्ही त्यांच्या मागे. अरे हे हलतानी ना, हे बा, हे सगळं चाललंय. अरे झूम करा ना रे.
या ठिकाणी जो प्र- पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे याबद्दल आपण जरा माहिती.
आज आमच्याकडे
केले गेले.
नगरपालिकेचा दीर्घ अनुभव असलेला किंवा सहकार चळवळीचा दीर्घ अनुभव असलेल्या आमच्या असे असगर दादांनी प्रवेश केलेला आहे, गुड्डू शेटनी प्रवेश केला, चांदभाऊनी प्रवेश केला, असंख्य शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यावर पळगम वाजायचे होते त्या पद्धतीत चालू झालेलं आहे. आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून विकासाचा एक मोठा पर्व उभा केला त्याच्यावर प्रत्येकाचा विश्वास निर्माण झालेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल तर मधल्या पाच सहा वर्षामध्ये आपण सावदा शहरातील पाणी योजनेसहित अनेक योजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक कामं करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच कामांवर विश्वास ठेवून सावदा शहराचा विकासाला केंद्रस्थानी ठेवून आज ही सगळी मातब्बर मंडळी, अनुभवी लोक, जुन्या नव्या लोकांचा संगम करून एक चांगलं संख्येने शिवसेनेची चांगली एक मोड बांधण्याचा प्रयत्न इथे या जिल्हाप्रमुखांच्या माध्यमातून होतो आहे. आज हे सगळे लोक आले, खऱ्या अर्थाने मी त्यांचं अभिनंदन करेल, त्यांचे आभार मानेल. की संघटना वाढत असताना संघटनेमध्ये असे लोक जर आले तर अतिशय तळागाळातल्या आणि शेवटच्या माणसाला न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे. आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करत असताना सावदा शहर कुठे मागे मागे राहू नये, सावदा शहरातूनही एक चांगला संख्याबळ शिवसेनेचं निवडून यावं, नगराध्यक्ष शिवसेनेचं निवडून यावा या दृष्टिकोनातून हे प्रयत्न आहे. आज ते सुरुवात आहे, येणाऱ्या काळात आपल्याला अनेक चित्र अजून बदललेले दिसतील आणि त्या पद्धतीत शिवसेनेच्या माध्यमातून इथे निवडणूक लढली जाईल. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश होणार आहे तेव्हा आपण समोर भेटूच. आणि निवडणुकीचं उद्यापासून फॉर्म भरायची सुरुवात होते. मला असं वाटतं की ही शिवसेनेच्या विजयाची नांदी आहे.
अ, शिवसेना स्वबळावर लढणार का निवडणूक?
आता तर आमची स्वबळाची प्रत्येकाची चर्चा आहे, म्हणजे माझी नाही तर प्रत्येक पक्ष स्वबळाची चर्चा करतो. नंतर शिवसेना महाविकास आघाडीचे नेते, जिल्ह्याचे महायुतीचे नेते जे ठरवतील, माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा आमचे अनिल दादा असतील, हे जे ठरवतील त्याप्रमाणे पुढचं आम्ही देशाबद्दल वाटचाल करू. पण आज खऱ्या अर्थाने प्रत्येकाने त्याची ती तयारी केली पाहिजे, पण त्या दृष्टीने आपला प्रयत्न आहे.
काल ग- मंत्री महोदय गिरीश महाजन सावद्याला होते, ते असं बोलले की आम्ही महायुती म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहेत आणि कालच माझं आमदार साहेबांशी बोलणं झालं, म्हणजे आपल्याशी बोलणं झालं, तर मग अ, काय ते पुढे जाणार का तो विषय?
हां, प्रत्यक्षात हंड्रेड पर्सेंट आपल्याला सांगितलं की गिरीश भाऊ, गुलाबराव पाटील साहेब आणि अनिल दादा जे महायुतीतले महत्त्वाचे हे आमचे नेते आहे, हे निर्णय घेतील, त्या निर्णयावर पुढे जाऊ ना आम्ही. शेवटी आता ही तयारी तर आपली प्राथमिक तयारी चालली आहे आणि निर्णय तेच घेणार आहे. कालही ते सावदा नगरीत आले तेव्हा त्यांनी मला फोन केला होता, आपण सांगता तर बरोबर आहे, त्यांनी मला सांगितलं लगेच आपण बसून करूया, पण त्या दृष्टीने प प्रयत्न चाललेला आहे.
नगराध्यक्षपदासाठी आपल्याकडे किती इच्छुक उमेदवार आहेत?
त्याला सगळ्याच गोष्टी तुम्हाला आत्ता जर ओपन करून दिल्या तर तुमच्या लोकांची बातम्यात राहिल्या पाहिजे की नाही. आम्हाला जरा वेळ येऊ द्या, आमची यु महायुतीची एक बैठक होऊन जाऊ द्या, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आमची वाटाघाटी होते त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतीलच. Thank you
आता आता मी सध्या नवीन आहे ना, मला काय बोलणार आता
अरे
अरे यार, हे
याच्यात?
काय बोलतोय यार?
भलतेच जवळ घुसता यार.
हा, तुम्ही प्रवेश केला की नाही? एक मिनिट, एक मिनिट. अ, सय्यद दादा, आज आपण अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल आपण.
बरोबर. आज मी एकनाथ शिंदे साहेब, आमचे आमदार, लाडके आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश दिलेला केलेला आहे. म्हणून आता इथून सुरुवात झालेली आहे. थांबेल कुठे हे आम्ही सांगू शकत नाही, पण निर्णय चांगलाच येईल एवढं सांगतो. आता सुरुवात आहे.
thank you, आभारी.